सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. जिल्ह्यात स्वातंत्र्य दिवस ठरला आंदोलन दिवस. स्वातंत्र्य दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध आंदोलने. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनी आपल्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी तब्बल एकशे बेचाळीस जणांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. या दोन जणांनी न्यायासाठी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला तर आठ जण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले. या विविध आंदोलनामुळे पोलिसांची मात्र दमछाक झाली. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी केलेल्या घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. कोरेगाव तालुक्यातील एका आंदोलनकर्त्याने खुर्ची सम्राट पालकमंत्री अशा आशेची खुर्ची सजवून त्याला चक्क चपलांचा हार घातला होता. मात्र या आंदोलनकर्त्यांशी चर्चा करणे पालकमंत्र्यांनी कटाक्षाने टाळले. खेड तालुका सातारा ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठा विभागात एक लाख नऊ हजारांचा अपहार. सातारा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाणारी खेड ग्रामपंचायत खेड येथे ग्रामपंचायत अधिकारी अतुल जाधव व सरपंच लतिका फरांदे यांच्या काळामध्ये नुकताच सोळा लाख एकोणऐंशी हजार एवढ्या रकमेचा अपहार झाल्याचे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या अहवालात स्पष्ट नमूद केले असताना अजून एक नवीन गंभीर बाब समोर आली आहे. खेड ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठा विभागात तब्बल एक लाख नऊ हजार रुपयांचा अपहार झाल्याचे चौकशीअंती सिद्ध झाले आहे. ग्रामीण पुरवठ्यामध्ये काम न करता बिल काढणे व प्रमाणापेक्षा जास्त खर्च केला गेला असल्याची तक्रार माहिती अधिकार कार्यकर्ता साहिल शेख यांनी दिली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने सातारा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सतीश बुद्धे यांनी सदर विषयांमध्ये चौकशी करण्याचे आदेश दिले होते. सदर चौकशीमध्ये तब्बल एक लाख नऊ हजार रुपयांचा अपहार केला असल्याचे आढळून आले आहे. सदर रकमेच्या पन्नास टक्के रक्कम ग्रामपंचायत अधिकारी अतुल जाधव यांच्या पगारामधून वसूल करण्याचे आदेश गट विकास अधिकारी यांनी दिले आहेत. व सरपंच लतिका फरांदे यांची वसुली करणे याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. तर आम्ही महायुतीतून बाहेर पडू, रिपाईच्या आठवले गटाचे नेते अशोक बापू गायकवाड यांचा इशारा. ज्याप्रमाणे महाविकास आघाडीची फाटाफूट महाबळेश्वर झाली त्याचप्रमाणे महायुतीची फाटाफूट महाबळेश्वरमधूनच करू, शरद पवार यांनीही महाबळेश्वरमधून निर्णय घेतला होता. महायुतीचे आमचे रिपाईचे नेते रामदास आठवले यांच्या पक्षाला जर महायुतीत मानाचे स्थान दिले जात नसेल, कार्यकर्त्यांनी योग्य तो मान सन्मान केला जात नसेल तर येत्या निवडणुकीत आम्ही वेगळा निर्णय घेऊ, असा इशारा रिपाईच्या आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांनी केला. सातारा येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सहा सप्टेंबर अखेर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्ट लागू. सातारा जिल्ह्यात उत्सवांमध्ये मिरवणूक प्रसंगी विविध गणेश मंडळे त्यांच्या वाद्यांमध्ये व stereo system, plasma beamlight, laser beamlight व प्रेशर मीटचा वापर करतात. त्यामुळे श्रवण यंत्रावर डोळ्यांचा त्रास इजा होते. रस्त्यावरून जाणारे वाहन चालकांचे वाहनांवरील नियंत्रण सुटून अपघात घडून अनुचित प्रकार व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री बारा पर्यंत भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे आदेश सातारा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी निर्गमित केले आहेत. नशामुक्त भारत अभियानांतर्गत सातारा पोलिसांकडून जनजागृती. नशामुक्त भारत अभियान जिल्हा पोलीस दल व अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स यांच्या वतीने स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला नशामुक्त भारत अभियान राबवण्यात आले. यासाठी माहिती फलक सातारा शहरात लावण्यात असून सातारा शहरातून पोलिसांनी रॅली काढली.
पोलीस उपाधीक्षक राजू नवले यांच्या नेतृत्वाखाली सातारा शहर, सातारा तालुका, शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या वतीने जनजागृती राबवण्यात आली. विसावा नाका परिसरातून पंचवीस हजारांची घरफोडी. विसावा नाका परिसरात अज्ञात चोरट्यांनी पंचवीस हजारांची घरफोडी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, दिनांक तेरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान विनायक प्रकाश कांबळे, राहणार दत्तात्रय अपार्टमेंट, विसावा नाका, सातारा यांच्या राहत्या घरातून दरवाजाचे लॉक तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील पंचवीस हजार रुपये रक्कम चोरून नेली आहे. संभाजीनगरमधून चंदनाच्या झाडाची चोरी. संभाजीनगर सातारा येथील चंदनाच्या झाडाची अज्ञाताने चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. प्रकाश ज्ञानंद शेळके, राहणार संभाजीनगर सातारा यांच्या घराच्या रस्त्याच्या कडेला असलेले चंदनाचे झाड अज्ञात चोरट्यांनी कशातरी कापून चोरून नेले. याबाबत त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. कराड शहरात पन्नास बोगस लॅबोरेटरी सुरू, लाफा संघटनेचा आरोप. राज्य शासनाने एक जुलै दोन हजार सतरा पासून महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य वैद्यकीय परिषद व महाराष्ट्र राज्य पॅरामेडिकल काउन्सिल कार्यान्वित करून सर्व लॅबोरेटरी धारकांची पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणी अनिवार्य केली आहे. तरी देखील नियम लागू करून सात ते आठ वर्ष उलटून गेली असतानाही कराड तालुक्यात तब्बल पन्नास बेकायदेशीर व बोगस लॅबोरेटरी सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. Laboratory Analytics Active Forum for Action लाफा संघटनेने महाराष्ट्र राज्य अध्यक्ष धर्मंत मगरे यांनी याबाबत अनेकदा सातारा जिल्हा वैद्यकीय अधिकारी, कराड तालुका आरोग्य अधिकारी तसेच वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली, मात्र त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. लोणंदमध्ये डीजेवर कारवाई. सार्वजनिक शांततेचा भंग आणि वाहतुकीचा अडथळा निर्माण केल्याप्रकरणी अमर अशोक चव्हाण, वय अठ्ठावीस, राहणार तरडगाव, तालुका फलटण याच्यावर लोणंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमर चव्हाण हा टाटा कंपनीची मोरिया लिहिलेली साऊंड सिस्टीम असलेली गाडी लोणंद शिरोळ रस्त्यावर एका ठिकाणी पंधरा ऑगस्ट सायंकाळी साडेसातच्या दरम्यान उभी करून मोठ्या आवाजात ध्वनिवर्धक यंत्रणा वाजवत होता. त्यामुळे सार्वजनिक शांततेचा भंग आणि वाहतुकीचा अडथळा निर्माण झाला होता. हे समजताच लोणंद पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली. भिलार येथे पाळीव कुत्र्यावर बिबट्याचा हल्ला. भिलार तालुका महाबळेश्वर येथील आंबेडकर नगर वस्तीत चौदा ऑगस्टच्या रात्री बिबट्याने घराच्या दारात बांधलेल्या दोन कुत्र्यांवर हल्ला चढवला. यात कुत्रा जागेवरच मृत्युमुखी पडला आहे. त्यामुळे भिलार परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. हा बिबट्या हल्ला करताना सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. भोसे येथे एका महिलेला घराबाहेर बिबट्याचे दर्शन झाले होते. त्यामुळे नागरिकांच्यात घबराट निर्माण झाले आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.